जय श्रीराम. मागे ज्या कार्यकर्ते उभे आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांना नम्रपणे सूचना आहे, आपण उजव्या बाजूला थोड्या खुर्च्या रिकाम्या आहेत, आपलं स्थान आपण या ठिकाणी ग्रहण करावं. मी मंचावरील सर्व मान्यवरांना या ठिकाणी विनंती करेल, आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय गुलाबराव पाटील, आदरणीय आप्पासाहेब, सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपण आपण दीपप्रज्वलन आणि माल्यार्पण त्या ठिकाणी करायचं आहे. प्रतिमा पूजन सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी माल्यार्पण करायचं आहे. बोलो भारत माता की वंदे वंदे. सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी माल्यार्पण आणि दीपप्रज्वलन या ठिकाणी होत आहे. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या दीपप्रज्वलनाचं स्वागत मित्र या ठिकाणी करायचं आहे. कृपया सर्वांनी अत्यंत जोरात या ठिकाणी टाळ्यांचा गजर या ठिकाणी.